आदळणारा दात. आदळणारा दात म्हणजे असा दात जो हिरड्यांमधून संपूर्णपणे बाहेर येण्यास असमर्थ असतो. आदळणाऱ्या दातालाच बाहेर न आलेला दात, दाताचे आदळणे किंवा असमर्थ दात असे सुद्धा म्हणतात. कारणे: लहानपणीच दात हिरड्यांच्या मधून बाहेर यायला सुरुवात होते आणि मग लहानपणीचे किंवा प्राथमिक दात कायमस्वरूपी दातांनी बदलले जातात. तेव्हा जर दात येण्यास असमर्थ असेल किंवा अर्धवट बाहेर येतो तर त्याला आदळणारा दात असे संबोधले जाते. सगळ्यात सामान्य असे आदळणारे दात म्हणजे अक्कलदाढा. बऱ्याचदा अक्कलदाढा ह्या नीट बाहेर येत नाहीत किंवा आदळून राहतात, ज्यामुळे त्यांना काढून टाकावे लागते. आधी दंतचिकित्सक तुमच्या मुलाचे दात नीट तपासतील आणि त्याचे एक्सरे काढतील, ज्यामुळे आदळणारे किंवा नीट बाहेर न येणारे दात आहेत का हे कळू शकेल. आदळणाऱ्या दातांच्यामुळे काही समस्या होऊ शकतात, ज्यामुळे संसर्ग होण्याची शक्यता असते, जो बाजूच्या दातांकडे पसरू शकतो. हिरड्यांचे आजार, फोड किंवा ट्यूमर सुद्धा होऊ शकतो. पुढच्या आयुष्यातले आजार कमी करण्याकरता बरेचसे दंतचिकित्सक सुरक्षितपणे आदळणाऱ्या अक्कलदाढा काढून टाकतात. ते जरी सामान्य दातांच्या सारखे असले तरी ते काढून टाकल्याने लोकांना नीट चावता सुद्धा येते आणि व्यवस्थित काम सुद्धा करता येते. आदळणाऱ्या दातांची लक्षणे काय? वेदना, तोंडाचा संसर्ग, तोंडाची सूज, तोंडाच्या मागे आणि हिरड्यांच्या रेषेवर सूज येणे. अक्कल दाढा या मुळं आल्यानंतरच काढल्या जातात किंवा निदान त्यांची 3/4 वाढ झाल्यानंतर तरी. हे साधारण पौगंडावस्थेत होते.